नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC Bharti Pune Marathi विषयाचे काही Important questions. तर याआधी आपण GMC भरती नांदेडचे Important questions पाहिलेले आहेत. तर GMC भरती नांदेडचे जे Important questions आहेत ते सर्व GMC भरतीसाठी इम्पॉर्टंट आहेत. फक्त स्पेसिफिकली मी नांदेडसाठी तो व्हिडिओ बनवला होता. चला आज आपण पाहूया GMC भरती पुणेसाठी Important questions. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन दिलेले आहेत, option A Ravi, option B वायू, ऑप्शन सी चंद्र, ऑप्शन डी जल. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या पहिल्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए रवी. क्वेश्चन नंबर 2 पाहू, चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? Option A Himanshu, option B वायू, ऑप्शन सी अग्नी, ऑप्शन डी पवन. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हिमांशू. क्वेश्चन नंबर 3, सुखचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए दुःख, ऑप्शन बी आनंद, ऑप्शन सी हर्ष, ऑप्शन डी समाधान. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दुःख. क्वेश्चन नंबर 4, उजेडचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए अंधार, ऑप्शन बी दिवस, ऑप्शन सी सकाळ, ऑप्शन डी प्रकाश. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अंधार. क्वेश्चन नंबर 5, माताचा तद्भव शब्द कोणता? Option A I, option B my, option C Mauli, option D Amba. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आई. क्वेश्चन नंबर 6 पाहू, पुत्रचा तद्भव शब्द कोणता? ऑप्शन ए पोरा, ऑप्शन बी बाळ, ऑप्शन सी मुलगा, ऑप्शन डी लेकरू. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलगा. क्वेश्चन नंबर 7, राजपुत्र हा कोणता समास आहे? ऑप्शन ए तत्पुरुष समास, ऑप्शन बी कर्मधारय समास, ऑप्शन सी द्वंद्व समास, ऑप्शन डी बहुव्रीही समास. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए तत्पुरुष समास. क्वेश्चन नंबर 8, सूर्योदय हा शब्द समास कोणता? सूर्योदय हा कोणता समास आहे? ऑप्शन ए द्वंद्व, ऑप्शन बी तत्पुरुष, ऑप्शन सी कर्मधारय, ऑप्शन डी अव्ययीभाव. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष समास. क्वेश्चन नंबर 9, रामाने फुल तोडली, रामाने कोणती विभक्ती आहे? रामाने फुल तोडली त्याच्यामधला हा रामाने कोणती विभक्ती आहे? ऑप्शन ए तृतीया, ऑप्शन बी द्वितीया, ऑप्शन सी षष्ठी, ऑप्शन डी सप्तमी. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए तृतीया.
क्वेश्चन नंबर 10, मी बाजारात गेलो. बाजारात कोणती विभक्ती आहे? ऑप्शन ए सप्तमी, ऑप्शन बी द्वितीया, ऑप्शन सी तृतीया, ऑप्शन डी चतुर्थी. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सप्तमी. क्वेश्चन नंबर 11, तो विजेसारखा धावतो कोणता अलंकार आहे? ऑप्शन ए उपमा, ऑप्शन बी रूपक, ऑप्शन सी अनुप्रास, ऑप्शन डी यमक. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए उपमा अलंकार. क्वेश्चन नंबर 12, सागर म्हणजे निळा आरसा कोणता अलंकार आहे? ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी उपमा, ऑप्शन सी यमक, ऑप्शन डी अनुप्रास. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए रूपक अलंकार. क्वेश्चन नंबर 13, तू काय म्हणतोस येथे कोणते विरामचिन्ह आहे? ऑप्शन ए प्रश्नचिन्ह, ऑप्शन बी पूर्णविराम, ऑप्शन सी स्वल्पविराम, ऑप्शन डी द्वंद्व दवबिंदू. तू काय म्हणतोस येथे कोणता विरामचिन्ह आहे? ऑप्शन ए प्रश्नचिन्ह, ऑप्शन बी पूर्णविराम, ऑप्शन सी स्वल्पविराम, ऑप्शन डी दवबिंदू. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रश्नचिन्ह. क्वेश्चन नंबर 14, राम, श्याम, गीता आणि सीमा कोणते विरामचिन्ह वापरले आहेत? राम, श्याम, गीता आणि सीमा यांच्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहेत? ऑप्शन ए स्वल्पविराम, ऑप्शन बी पूर्णविराम, ऑप्शन सी प्रश्नचिन्ह, ऑप्शन डी उद्गार चिन्ह. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए स्वल्पविराम. शेवटचा प्रश्न पाहू. आज पाऊस येईल, आज कोणता शब्दप्रकार आहे? आज पाऊस येईल यामधला आज हा कोणता शब्दप्रकार आहे? ऑप्शन ए क्रियाविशेषण, ऑप्शन बी विशेषण, ऑप्शन सी नाम, ऑप्शन डी सर्वनाम. तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए क्रियाविशेषण. तर आज आपण GMC Bharti Puneसाठी मराठी विषयाचे 15 Important questions पाहिलेले आहेत. पुढचे Questions हे लवकरात लवकर येतील. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.